नमस्कार, मी आनंदराव शेषराव BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
नाही, वरी नाही. नाही, नाही, नाही. त्याच्यामुळं पाणी जरासं हे आहे.
आजची ब्रेकिंग न्यूज अशी की आमचे प्रतिनिधी गौतम वाठोरे यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की हदगाव तालुक्यातील हरडफ गावाला पुराचा वेढा आलेला आहे.
एवढ्या याच्यात पाण्यानं
अनेक कुटुंब सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलेले आहेत. गेल्या 3 दिवसापासून इसापूर धरणाचा विसर्ग वाढत असल्यामुळे पैनगंगा नदीने रुद्ररूप धारण केले आहे. यामध्ये तालुक्यातील पैनगंगा तीरावर असलेल्या हरडफ गावाला पुराने वेढा दिला असून ती 25 ते 30 कुटुंब जिल्हा परिषद शाळेमध्ये स्थलांतरित करण्यात आलेले आहेत.
हदगाव तालुक्यातील हरडफ गावामध्ये
या गावकऱ्यांनी अख्खी रात्र डोक्यावर घेतले असून मदत कार्यासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य पंजाबराव पाटील कदम, ग्रामसेवक SK जिद्दीवाड, तलाठी गोरे, तंटामुक्ती अध्यक्ष बालाजी सूर्यवंशी, राजू पाटील मोरे, शेषराव पाटील कदम, अविनाश पाटील मोरे, शरद पाटील कदम, स्वप्नील पाटील कदम, कानबाराव सूर्यवंशी, सुभाषराव सूर्यवंशी व गावातील असंख्य नागरिकांनी पूरग्रस्त भागातील कुटुंबांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यासाठी अख्खी रात्र डोक्यावर घेतली आहे.
पुराच्या पाण्याने वेढा घातला असून सर्व नागरिक रस्त्यावर आलेले आहेत. या ठिकाणचे 30 ते 40 कुटुंब स्थलांतरित करण्यात आले आहे. ही रात्र धोक्याची सांगण्यात आली असून या नदीचे पाणी वाढत आहे, त्यामुळं पूर्ण गाव जागरण करत आहे. खरोखरच ही एवढी भयानक पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे.
गावाच्या चोहूबाजूने असलेली संरक्षण भिंतीला
शेतकऱ्यांचे सर्व पिके उद्ध्वस्त झाली आहे, तर अनेकांचे घरात पाणी जाऊन संसार उघड्यावर आलेले आहेत.
नदीचे पाणी पोहोचण्यासाठी अवघे 1 ते 2 फुटाचे अंतर आहे. त्यामुळे गावातील नागरिक भयभीत झाले आहे. गावातील 75% शेतकऱ्यांची शेती ही
शासनाने ताबडतोब पंचनामे करून
पाण्याखाली गेली असून 100% शेतकऱ्यांची पिके नष्ट झाली आहेत.
मदत करावी असे
तरी तर 30 ते 40 कुटुंबाच्या घरामध्ये पाणी जाऊन संसार घरोपयोगी साहित्याचे नुकसान झाले आहे.
नागरिकांचे मत आहे. नागरिक अख्खी रात्र डोक्यावर घेऊन काढत आहे, कारण पेनगंगा नदीचे पाणी वाढत आहे.
तरी शासनाने विलंब न करता ताबडतोब पंचनामे करून शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी माजी जिल्हा परिषद सदस्य पंजाबराव पाटील कदम यांनी केलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी गावातील नागरिक हे अख्खी रात्र झालं छत्र्या घेऊन पावसामध्ये स्थलांतर होत आहेत. यावेळेस तलाठी, ग्रामसेवक, सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, तरुण, वयोवृद्ध, वृद्ध सर्वजण या ठिकाणी मदत करत आहेत. आपण काही जणांच्या प्रतिक्रिया सुद्धा घेण्यासाठी या ठिकाणी आपण आमचे प्रतिनिधी गौतम वाठोरे हे आलेले आहेत. त्यांनी या वेळेला ह्या ठिकाणी माहिती देत आहेत. खरंच जोखीमीची बाब आहे आणि सरकारने ताबडतोब पंचनामे करून शेतकऱ्यांना व गावकऱ्यांना मदत करावी अशी BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा पुन्हा एकदा विनंती करतो. आमचे प्रतिनिधी गौतम वाठोरे यांनी टिपलेले हे छायाचित्र आहेत. आज फोटोग्राफी दिन असल्यामुळे त्यांना माझ्या माध्यमातून शुभेच्छासुद्धा देतो, कारण की या वेळेला जाऊन त्यांनी चित्रफित केलेले हे सर्व व्हिडिओ आहेत. खरंच कौतुकास्पद आहेत. गौतम वाठोरे यांनी यावेळेस जाऊन ही पूर्ण माहिती आम्हाला दिलेली आहे. आपण पाहू शकता, जवळपास 35 ते 40 कुटुंब जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये या ठिकाणी स्थलांतरित केलेले आहेत. अशी परिस्थिती बऱ्याच हदगाव तालुक्यातच नाही तर पैनगंगा नदीच्या कडेला जेवढे काही गावं आहेत त्या गावामध्ये अशी परिस्थिती मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी गावाच्या तटबंदीला अवघे 1 ते 2 फूट पाणी राहिलेले तर.
रहिवासी इसापूर धरणानं पाणी सोडलेलं आहे, तरी आमच्या गावात पाणी वाढायले. तरी सगळ्या गावानं, सगळ्या आपल्या खालच्या लोकांना दखल घ्यावा की थोडं थोडं वर जावं.
आता पाणी कमी,
प्रशासनानं आमची काही दखल घेतलेली नाही.
पाणी कमी होत आहे की वाढत आहे?
पाणी वाढत आहे सर.
वाढत आहे.
हो.
आता रात्रीचे किती वाजले?
आता रात्रीचे 10 वाजले.
10 वाजले. बरं बरं.
हो.
तर रात्री थोडी धोक्याचीच आहे तुमच्यामुळं.
हा, रात्री थोडी सगळी धोक्याचीच आहे.
असं.
हो.
किती लोकांच्या घरात पाणी गेलं?
बऱ्याच लोकांच्या घरात पाणी गेलं सर.
असं. बरं
25% लोकांच्या घरात पाणी गेलं.
बरं बरं. त्या लोकांना कुठं नेऊन ठेवलं म्हणजे स्थलांतरित?
त्या माध्यमिक जिल्हा परिषद शाळेवर.
शाळेमध्ये.
हा, मंदिरापाशी आपल्या.
बरं, ओके. या ठिकाणी हरडफ गावाला पाण्याचा वेढा पडला असून इसापूरचे दरवाजे खुले केल्यामुळे अधिक वाढ होऊन अनेक वाढण्याची शक्यता आहे. या ठिकाणी कमीत कमी 15 ते 20 कुटुंब आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये स्थलांतरित करण्यात आले आहेत. आपल्या संघ गावकरी आहेत. माजी जिल्हा परिषद सदस्य पंजाबराव पाटील कदम हे आपल्यासोबत आहेत. तर पाटील यांची व्यवस्था काय केली नेमकं?
पैनगंगा नदीला पूर आल्यामुळे गावात पाणी शिरलेलं आहे आणि बऱ्याच घराला पाणी टच झालेलं आहे. त्या अनुषंगाने ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये राहण्याची व्यवस्था केलेली आहे आणि या ठिकाणी जे जे स्थलांतरित होतील त्यांना प्रत्येकाला इथं आणण्याची व्यवस्था ग्रामपंचायतच्या वतीने केलेली आहे.
रात्रातून पाणी वाढण्याची शक्यता आहे, कमी व्हायला कशा प्रकारे काही?
आता वर कमी व्हायला असे फोनवर कळाले, मात्र आता सध्या वाढ आहे पाण्याची.
वाढल्यानंतर थोडा गावाला धोका वगैरे काही?
हा, गावाला नक्की धोका होणारच आहे ना,
असं.
कारण हे गेटचे इसापूर धरणाचं पाणी सोडलं आणि वरच्या पावसामुळं गावाला धोका होणारच आहे.
हां, पूर परिस्थिती हाताबाहेर गेल्यानंतर त्याची व्यवस्था थोडी पुढे काही?
हा, आणखी करू व्यवस्था.
अच्छा, ठीक आहे.